हाय, हॅलो, नमस्कार, welcome to my channel. आज थोडीशी धावपळ आहे, कारण मला जायचं आहे थोडं बाहेर. कुठे ते सांगतेच नाही. त्याआधी म्हटलं घरातली बाकीची कामं आवरून घेऊ. अद्विकचे पप्पा येणार नाही आहेत आमच्यासोबत, म्हणून त्यांच्यासाठी जेवण बनवायचं आहे. त्याआधी कपडे मशीनला लावून घेतले आणि मग बाकीच्या कामांना लागले. तर अद्विकच्या पप्पांसाठी मी बनवणार आहे वाटाणा भात किंवा वाटाणा राईसही बोलू शकता. वाटाणा राईस खायलाही छान लागतो आणि बनतोही झटपट. ही रेसिपी प्रत्येकाच्या घरात बनत असेल. कुकरमध्ये तेल टाकून घ्यायचं, मग त्यात जिरं, मोहरी, लसूण चांगली तडतडू द्यायची. मिरची, कढीपत्ताही टाकून, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरची, लसूण, अद्रकची पेस्टही टाकू शकता किंवा खडे मसाले टाकू शकता. मी इथे ते स्किप. नंतर त्यामध्ये उभा बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो टाकून घ्यायचा. कांदा टोमॅटो पटकन शिजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ टाका. कांदा टोमॅटो शिजल्यानंतर त्यामध्ये घरचे मसाले टाकून घ्या आणि त्यात थोडासा मॅगी मसालाही टाकून घ्या. त्याने खूप छान टेस्ट येते. सगळे मसाले छान मिक्स करून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये धुतलेला तांदूळ आणि वाटाणा टाकून छान असं परतून घ्यायचं. त्यामध्ये पाणी, कोथिंबीर, मीठ टाकून एक उकळी आणून कुकरचं झाकण लावून घ्यायचं. दोन तीन शिट्ट्या होईपर्यंत शिजवून द्यायचं. कुकरला शिट्ट्या होईपर्यंत मी ते बाकीची कामं करून इथे माझी बाकीची कामही करून झाली आहेत आणि आपला राईसही तयार आहे. अद्विकची आणि माझी तयारी करून घेतली, तर आम्ही चाललोय माझ्या माहेरी. माहेरी जाण्याचं असं काही खास कारण नाही, मम्मीला थोडीशी दुखापत झाल्यामुळे तिला बघण्यासाठी म्हणून गेले. तिकडे गेल्यानंतर काही शूट करता आलं नाही, संध्याकाळीच व्हिडिओ शूट केला. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ.